नमस्कार, मी राहुल सीताराम साळवे, बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर आले होते. आम्ही बेरोजगार दिव्यांग कल्याणकृती संघर्ष समितीच्या माध्यमातून दिव्यांगाच्या प्रलंबित विविध न्याय मागण्यासंदर्भात आम्ही त्यांना घेराव घालणार होतो आणि आमच्या प्रलंबित न्याय मागण्या त्यांच्या पुढे आम्ही सादर करणार होतो. परंतु कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मध्यरात्री दोन वाजेपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक, ॲडिशनल एस पी आणि डी वाय एस पी तसेच शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक यांनी तत्परता दाखवत मध्यरात्री सत्तावीस तारखेच्या रात्री नऊ ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत आमची सविस्तर अशी चर्चा झाली, बैठक झाली. या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की कायदा व सुव्यवस्थेचा कुठेही प्रश्न उद्भवू नये आणि दिव्यांगांना या धावपळीमध्ये कुठेही त्रास होऊ नये यासाठी त्यांची भेट ही विमानतळावर घडवून आणली जाईल आणि दिव्यांग शिष्टमंडळ घेऊन जाणे असं तय झाले. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमारजी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय श्री सूरज गुरव सर आणि इतवारा पोलीस स्टेशनचे विभागाचे डी वाय एस पी माननीय श्री सुशील नाईक सर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे माननीय तांदळे सर, केंद्रे सर आणि शिवाजीनगरचे पूर्ण टीम यांनी आम्हा दिव्यांगांना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या शासकीय तीन वाहनामध्ये, जिथे पाच शिष्टमंडळ जायचं असतं, माझे अठरा एकोणीस दिव्यांग बांधव भगिनी हे नांदेड विमानतळ येथे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची भेट घडवली, आमचे निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचती केले. याबद्दल मी आपल्या माध्यमातून नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाचा, ज्यामध्ये खरे कर्तव्यदक्ष असे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमारजी तसेच दुसरे कर्तव्यदक्ष अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय श्री सूरज गुरव सर आणि तिसरे कर्तव्यदक्ष असे डी वाय एस पी इतवारा विभागाचे माननीय श्री सुशील नायक सुशील कुमार नायक सर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय श्री तांदळे सर यांच्यासह केंद्रे सर आणि समस्त संपूर्ण शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पथकाचे मी व माझे संपूर्ण दिव्यांग बांधव भगिनी आज आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यकाळामध्ये मला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या पत्रकार बांधवांनी सहकार्य केले, मी आपल्या माध्यमातून त्यांचेसुद्धा आज आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काय काय व्यवस्था तुझी तुझा
पोलीस जिल्हा नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन.
कामाचा माणूस आहे, लोकांसाठी झटणारा.
मग सर, काळेश्वरच्या बाजूच भेट झाली आपली. काळेश्वर.
जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमारजी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक माननीय जी सूरज गुरव सर आणि डी वाय एस पी इतवारा विभागाचे नाईक सा नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय आपल्या सर्व दिव्यांगांचे आधारस्तंभ, ज्यांनी आज आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या समूहासोबत काल जवळपास मला जवळ आठवते तीन वाजल्यापासून अथांग परिश्रम केले. मी यांना तीन वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत दिशाभूल केली. मी स्वतःच इकडे तिकडे असताना वेगळे वेगळे सांगले, पण खरंच सरांनी त्यांच्या लॉस मला हा एक तर सगळ्या शिवाजीनगर टीम टीमला घेऊन आदरणीय तांदळे सरांनी काल दुपारी तीन वाजल्यापासून ते रात्री अडीच वाजेपर्यंत अथांग परिश्रम घेऊन दिव्यांगांची हेळसांड होऊ नये, या राजकीय पक्षाच्या याच्यामध्ये दिव्यांगाच्या याच्यावर कुठले कार्यकर्ते पडून येऊ नये, उन्हातान्हाचा सगळा विचार करून आदरणीय तांदळे साहेबांनी एक चांगला पर्याय काढला की आपण समन्स दिव्यांगाचे एक शिष्टमंडळ, दिव्यांग शिष्टमंडळांना एअरपोर्टमध्येच एअरपोर्टमध्येच माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री अजितदादा पवार साहेबांची भेट घडवून आणवावी. आता भेट घडवून आणवण्याचं तांदळे साहेबांनी जसा प्रस्ताव सांगितला, पाच जणांच्या ऐवजी आज तांदळे साहेबांच्या पुढाकारातून आज जवळपास अठरा ते वीस जण आज एअरपोर्टमध्ये आले आणि एअरपोर्टमध्ये येऊन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आपण निवेदन दिलं. निवेदन देऊन आपल्या निवेदनाच्या मागण्याच्या अनुषंगाने जवळपास दहा ते बारा मिनिटं सकारात्मक चर्चा झाली. ही सकारात्मक चर्चा घडवून आणण्यासाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष आपले आदरणीय तांदळे सर यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. यांना या मोलाच्या वाट्यासाठी मी माझ्या बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य तथा सकल दिव्यांग संघटनेच्या माध्यमातून शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय तांदळे साहेब आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सर्व टीम यांचे मी शतशत आभार व्यक्त करतो आणि त्यांना खरंच तुमच्यामुळं आज आमच्या दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या होत्या आज शासन दरबारी एका उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री पदावरच्या मंत्र्यापर्यंत पोहोचू शकला. याबद्दल सर मी आम्ही सर्व दिव्यांग बेरोजगार हे आपले शतशत ऋणी आभारी आहोत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा, तांद्रे साहेबांचा, तांद्रे साहेबांच्या सर्व टीमचा, केंद्रे साहेबांचा, कदम साहेबांचा, तिन्ही वाहन चालकांचा, शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सर्व पथकांचा, आदरणीय तांद्रे साहेबांचा, माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सरांचा, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव सरांचा, डीवाय एस पी नाईक सरांचा धन्यवाद. पुन्हा आडवी तिकडे सर धक्का नाही द्या. लोक असे बोललेले जे होते, आम्ही लय लोक इथं.
पण जो काही निधी लागतो किंवा बाकीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या पण त्या ठिकाणी आमच्या चाललेल्या आहेत. आता तुम्हाला पूर्वी आठवत असेल की संजय गांधी निराधारचं सातशे रुपये होती, ती वाढवत वाढवत आपण दीड हजारापर्यंत त्या ठिकाणी नेलेली आहे. आम्ही आता तुमची मागणी त्याच्याहीपेक्षा जास्त आहे. ज्यावेळेस आर्थिक एखादी गोष्ट पुढे येते त्यावेळेस आम्ही सगळेजण मिळून त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतो, कारण शेवटी उद्या जाहीर केलेल्या रकमा पण देता आल्या पाहिजे. अपंग दिव्यांग विकास महामंडळ शिवाजीनगर तर दुसरी गोष्ट, स्थानिक नगरपालिका महानगरपालिकेच्या मध्ये जे स्टॉल्स असतात ते स्टॉल देत असताना तिथं दिव्यांगांना अग्रक्रम द्यावा अशा पद्धतीची सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोण म्हणलं वाढीव निधी? आपण जो काही निधी लागतो किंवा बाकीच्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या पण त्या ठिकाणी आमच्या चाललेल्या आहेत. आता तुम्हाला पूर्वी आठवत असेल की संजय गांधी निराधारचं सातशे रुपये होती, ती वाढवत वाढवत आपण दीड हजारापर्यंत त्या ठिकाणी नेलेली आहे. आम्ही आता तुमची मागणी त्याच्याहीपेक्षा जास्त आहे. ज्यावेळेस आर्थिक एखादी गोष्ट पुढे येते त्यावेळेस आम्ही सगळेजण मिळून त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतो, कारण शेवटी उद्या जाहीर केलेल्या रकमा पण देता आल्या पाहिजे. अपंग दिव्यांग विकास महामंडळ शिवाजीनगर तर दुसरी गोष्ट, स्थानिक नगरपालिका महानगरपालिकेच्या मध्ये जे स्टॉल्स असतात ते स्टॉल देत असताना तिथं दिव्यांगांना अग्रक्रम द्यावा अशा पद्धतीची सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोण म्हणलं वाढीव निधी? प्रत्येक विभागाला दिव्यांग असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, सर्वसाधारण असेल, अपंग असेल, सगळ्यांना. ठीक आहे, मी त्यामध्ये लक्ष घालतो.
आणि मानधनाचं पेमेंट वेळेवर भेटत नाही.
कशाचा कशाचा मानधन?
मानधन संजय गांधी.
संजय गांधी निराधारचे काही पैसे केंद्राकडनं येतात. ऐका, काही पैसे केंद्राकडनं येतात, आपले पैसे ते आपले. मी त्यांना सांगितलं की ते आपल्या हिशाचे पैसे लाभार्थींना दिल्याशिवाय सेक्रेटरी पगार घ्यायचा नाही, त्याच्यावर आपले पैसे जातात. यदा कदाचित कधी केंद्राचा पैसा आता उशिरा आला तर माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात केंद्राचा काही हिस्सा त्याच्यात असतो, तो कमी आहे पण त्याच्यामुळे लेट होतं. पण आता मी नवीन ऑर्डर काढतो की केंद्राचा हिस्सा जरी उशिरा आला तर केंद्राचा हिस्सा नंतर का होईना येणार आहे तो जो
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट घेऊ द्या.
एक मिनिट, मी पहिल्यांदा मी यंदाच्या वर्षी आता डीपीडीसीला वीस हजार कोटी रुपये मी राज्यामध्ये देण्याची शक्यता आहे, अजून नक्की नाही, अर्थसंकल्पात होईल, परंतु जेवढी रक्कम त्या ठिकाणी दिली जाईल त्याच्यातली एक टक्का रक्कम ती कंपल्सरी त्या त्या जिल्ह्यांनी दिव्यांगांच्या भल्याकरताच खर्च करायची अशा पद्धतीचा निर्णय आपण त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. नंबर एक. नंबर दोन, बाकीच्या संदर्भामध्ये तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, आपण आता दिव्यांग हा विभाग त्या ठिकाणी काढलेला आहे, त्याला पण जो काही निधी लागतो किंवा बाकीच्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पण त्या ठिकाणी आमच्या चाललेल्या आहेत. आता तुम्हाला पूर्वी आठवत असेल की संजय गांधी निराधारचं सातशे रुपये होती, ती वाढवत वाढवत आपण दीड हजारापर्यंत त्या ठिकाणी नेलेली. आम्ही आता तुमची मागणी त्याच्याही पेक्षा जास्त आहे. ज्यावेळेस आर्थिक एखादी गोष्ट पुढे येते त्यावेळेस आम्ही सगळेजण मिळून त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी घेतो, कारण शेवटी उद्या जाहीर केलेल्या रकमा पण देता आल्या पाहिजे. अपंग दिव्यांग वित्त विकास महामंडळाचं दिव्यांग महामंडळाच्या करार करणार. दुसरी गोष्ट, स्थानिक नगरपालिका महानगरपालिकेच्या वतीने स्टॉल्स असतात, स्टॉल देत असताना तिथं दिव्यांगांना अग्रक्रम द्यावा अशाही प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. वाढीव निधी सगळं देतो. कोण म्हणलं वाढीव निधी? हे कोणी लिहिलं दोन नंबरचं अर्थसंकल्पामध्ये? प्रत्येक वेळेस आपण दरवर्षीचा अर्थसंकल्प काही टक्क्यांनी वाढवतो प्रत्येक विभागाला, दिव्यांग असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, संशोधन असेल, अपंग असेल.